हाय, नमस्कार. चला सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. चला, पुण्याहून फॅमिली येते. माझी मुलगी, सुनबाई, नातवंड सर्वजण पुण्याहून आले, डायरेक्ट धुळ्याला उतरले माझ्या भाचीच्या घरी. तर बघा, तिथून त्यांनी जेवण वगैरे केलं सर्व काही. नंतर संध्याकाळी 4 वाजता गेले ते स्वामीनारायणच्या मंदिरामध्ये आले. इथं बघा, इथं बसलेले ते फोटोशूट करताय. तर हे बघा, इथं फोटोशूट करताय आणि बघा किती छान, खूपच सुंदर मंदिर आहे. आणि आता नवीनच बांधकाम केलेलं आहे या मंदिराचं. पहिले छोटंसं होतं, आता नवीन मोठं बांधकाम केलेलं आहे आणि खूपच छान एन्जॉय करताय, गुल्फी खाताय. तर बघा, तिकडनंच राशूसाठी, दीदीसाठी, सुनबाईसाठी या सर्व काही क्लिपा घेतलेल्या आहे. त्यानंतर या अशा मोठ्या मोठ्या क्लिपा घेतलेल्या आहे सर्व काही. हे बघा, खूप 10 ते 12 अशा या मोठ्या मोठ्या घेतल्या आहे दीदीसाठी, सुनबाईसाठी, मुलगीसाठी आणि त्यानंतर राशूसाठी सुद्धा छोट्या छोट्या घेतल्या आहे आणि कपडेसुद्धा घेतलेले आहे. हे बघा, खूप छान आणि खूप मस्त कपडेसुद्धा घेतलेले, मोठे मोठे ड्रेस, सँडल घेतले दोघं मामी भाचीला सँडलसुद्धा घेतले, पॅन्ट घेतली दादूला. नंतर मग राशूला बघा, हे छोटे छोटे क्लिपा घेतल्या राशूसाठी आणि हा राशूचा ड्रेस आहे. राशासाठी हा ड्रेस घेतलेला आहे. त्यानंतर कॅप घेतलेली आहे राशासाठी. बघा, आत्तूच्या घरी गेली आहे राशा, मग त्यासाठी आत्तूने सर्व काही खर्च इथं केलेला आहे भाचीसाठी. तर बघा, हे दीदीचे आणि सुनबाईचे ड्रेस घेतले त्यांनी, दोघांसाठी ड्रेस घेतले. त्यानंतर दीदीने आणले पप्पांसाठी, तिच्या पप्पांसाठी काजू, पिस्ता, खजूर. तर बघा, काजू आहे ना, मी असंच भरते केव्हा पण, तुम्हाला माहितीच आहे. असं कॅरी बॅग कोणत्या पण वस्तूमध्ये मी खाली आधी कॅरी बॅग टाकते, त्यानंतरच काय पण वस्तू भरते, म्हणजे खराब होत नाही. आणि असे काजू पण जर असे भरले ना तर असे नरम पडत नाही. तर अशा प्रकारे आता हे पिस्तासुद्धा मी असेच भरून देणार आहे. पिस्तासुद्धा आणले, माझ्या मुलीने आणले, कविताने तिच्या पप्पासाठी. तर बघा, हे पिस्ता पण आता मी असं कैचीने कापून घेणार आहे. त्यानंतरच मग इथं बरणीमध्ये टाकणार आहे मी. तिच्या पप्पांना आवडतात. तसं राकेशसुद्धा हमेशा आणत असतो. त्याच्या पप्पांना काजू ते आवडतं म्हणून ते आणतच असतो तो, म्हणून माझ्या या बरण्या भरलेल्याच राहतात. तर आता मुलगी पण घेऊन आली, मग ते पण बरण्या मी इथं भरून दिलेल्या आहे. संपले की लगेच राखू घेऊन येतो.
आणि बघा, आता असंच त्याच प्रकारे जसे काजू भरले तसे हे पिस्ता पण बघा आणि किती छान आहेत, एकदम प्युअरचे आहेत. आणि हे एवढंसं छोटंसं पाकिट आहे ना, हे 300 रुपयाला आहे. इतके महाग, म्हणजे चांगले प्युअरमधले आहे ना ते, त्यासाठी. तर बघा, ही पण अशीच बरणी झाकून मी ठेवून देते. त्यानंतर आता खजूरसुद्धा आणलेले आहे. तिच्या पप्पांना बरं पण नव्हतं, खजूरसुद्धा घेऊन आलेले. हे सुद्धा असं आजूबाजूचं कापून घेतलं आणि बरणीमध्ये असं भरून दिलेलं आहे मी. हे बघा, असा एक डब्बा आहे, त्याच्यामध्ये भरून दिलेलं आहे. हे नाही भरले मी बरणीमध्ये, सॉरी. तर बघा, असा डब्बामध्ये म्हणजे थोडं थोडं काढून खायला बरं होतं. हे बघा, अशा प्रकारे बिया काढलेलं आहे ते, ते पण प्युअरचंच आहे. याच्या पण बिया काढलेल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे हे वस्तू भरून दिलेले आहे मी, इथं ठेवून दिलेले आहे. असा डब्बा लावून दिलेला आहे मी इथं. बघा, आता हे सर्व काही इथंच ठेवून देते. किचनवरच राहतं माझं हे ठेवलेलं, जवळच्या जवळ घ्यायला बरं असतं त्यासाठी. हा डब्बा पण इथंच ठेवून दिलेला आहे. तर चला, आता हे तर झालं. आता जेवणासाठी काहीतरी बनवते. आज तर पनीरच बनवायचा बेत ठरवलेला आहे. आधी तर बघा काय आणलेलं आहे, सरप्राईज आहे. राशीसाठी काय आणलेलं आहे, कारण की मागे आहे ना झोका बांधलेला आहे, पण तो झोकामध्ये ना अशी गोळा होऊन जाते, त्यासाठी मग हा झोका आणला. म्हणजे हा झोका आहे ना असा कुठं पण ठेवता येतो. झुलाची अनबॉक्सिंग तुम्हाला दाखवते. झुलाची अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवते मी इथं. हा बघा, असा खोलला त्याला, राकेशने आणला. छोटी होती ना, मग आम्ही झोक्यामध्ये बेडरूममध्येच टाकायचो तिला, पण आता ती 4 महिन्याची झाली ना ती, तर त्यासाठी मग हा असा झुला आणला. हा बघा, याला मस्तपैकी असा सेट करून दिला. हे असे वरचे नट आहेत लावायला, लावण्यासाठी नट आहे ते. हा बघा, हा इकडचा पण नट. आणि याला आहे ना असं झुला नाही ना तर दोरीसुद्धा बांधता येते आपल्याला आणि खूप छान मस्त राहतो. हे खालचे म्हणजे खाली आपली स्टाईल पण खराब होत नाही.
आणि हा बघा, हा झुला आहे, झोका म्हणजे. <laughs> हा झाला झुला तयार. चला, आता राजूला टाकणार आहे आम्ही इथं. <laughs> राकेश म्हणतो मी टाकणार, अंची म्हणते मी टाकणार. बघा, अंचीने टाकलं. <laughs> झोका देत आहे, मस्त झोपली ती आता आरामाने झोक्यामध्ये. तर चला, आता राशाला पण झोपवलं गेलं. आता इथं बनवते मी पनीरची भाजी. आता 12 वाजून गेले तर भूकसुद्धा लागली. धुळ्याहून आले ते सकाळमध्ये, त्यांना नाश्ता वगैरे, चहा पाणी सर्व काही झालं. तर बघा, आता मी बनवते इथं पनीरची भाजी. आधी आहे ना कांदे, काजू, नंतर टमाटे, लसूण, अद्रक सर्व काही इथं मी भाजायला ठेवलेलं आहे. आणि छान मस्तपैकी असं भाजून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी हे कांदे ना असे भाजून झालेले बघा, पूर्ण लाल झालेले आहेत, पण तुम्हाला उजेडामध्ये तसं दिसतंय ते. लाईट चालू आहेत ना किचनवर. आता झाकून देते. अशा प्रकारे कांदे मस्तपैकी फ्राय करून घेतलेले आहे मी. तर हे बघा, आपल्याला आहे ना हे कांदे आता काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. त्यानंतर इथं चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहे मी. चपात्यासुद्धा करून झालेल्या आहे इथं. ही शेवटची चपाती आहे माझी. या बघा, हे कांदे पण छान मस्तपैकी भाजले गेले आहेत. चला, आता इथं पनीर फ्राय करून घेते मी. आणि पनीरचा आहे ना असा मी खूप मोठं होतं ते दोन तुकडे करून असं अख्खं जर फ्राय केलं ना, मध्ये इतकं सॉफ्ट निघतं आणि इतकं म्हणजे इतकी चव येते ना त्या पनीरला. त्यासाठी मी असा अख्खा खडा तळून घेतलेला आहे. हा बघा, आधी तो खडा तळला ना, तो कापून घेतला मी. नंतर हा सुद्धा पावशेर पावशेरचे दोन खडे होते हे. तर बघा, तुम्हाला कापून दाखवते मी. आणि बघा, गरम गरमच कापते.
दीदीच कापते माझी मुलगी. तर बघा, हे असं, हे बघा. आणि तुम्हाला दाखवते बघा, आतून इतकं सॉफ्ट, म्हणजे वरून छान मस्त शेकलं जातं ते आणि मधून आहे ना असं मस्तपैकी सॉफ्ट शेकलं जातं ना, तर खायला इतकं छान लागतं ना, खूपच मस्त. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे आणि गरम गरमच कापून घेतलेलं आहे त्याला. तर अशा प्रकारे कापून घेतलेले बघा, खूप छान चव येते आणि अशा पनीरची खायला पण खूप छान आणि असं आपल्याला जड पण जात नाही आहे पनीर मग. तर बघा, आता मसाला पण इथं मी वाटून घेतलेला आहे, गार झाला होता तो. तर आपला मसाला आधीच छान भाजला गेलेला आहे ना, त्यासाठी आपल्याला जास्त भाजायची पण याला काही जरूरत नाही आहे, कारण आधीच मस्त तेलामध्ये त्याला फ्राय करून घेतलेला आहे त्यासाठी. तर बघा, आता इथं आहे ना 2 चम्मच चटणी टाकते मी, फिकट तिखट अशी 2 प्रकारची चटणी मी इथं टाकलेली आहे. त्यानंतर आहे ना धना पावडर टाकायची आपल्याला 1 चम्मच. खूप टेस्टी भाजी. आणि बघा, हा मसाला एव्हरेस्टचा मसाला टाकते मी इथं, पनीरचा एव्हरेस्टचा मसाला आहे तो. सुहानाच वापरते मी, पण भेटला नाही. तर चला, हे पण छान मस्त असं परतून घेतलेलं आहे मी. आता थोडं मिक्स हे 2 भांडं धुवून पाणी टाकायचं आहे इथं. तुम्ही 1 कप दूध किंवा मलाईसुद्धा टाकू शकता. आता भाजी आपल्याला सरशी वरशी करून घ्यायची, आपल्याला जेवढी लागेल ना तेवढी भाजी आपण करून घ्यायची इथं. तुमच्या हिशोबाने तुम्ही तशी करू शकता. तर आम्ही 5-6 लोक आहे म्हणून त्यासाठी एवढी भाजी करते मी. तर बघा, अशा प्रकारे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही अशी भाजी मी इथं केलेली आहे. आज व्हिडिओला थोडा उशीरच झालेला आहे. चवीनुसार मीठ आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे.
आणि इथं बघा मसालासुद्धा. इथं आता पनीर टाकून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मोठे मोठे खडे पण छान राहतात. आणि बघा इथं कांदा, निंबू, काकडी. तर भाजी पण झाली, सर्व काही झालं. आता सर्वजण आम्ही इथं जेवणाला बसलेलो आहेत. हे बघा, राशूला टाकलेले पाण्यामध्ये. तर चला, आता जेवण वगैरे झालं, थोडा आराम करून घेतला. नंतर 5 वाजले, 5 वाजता ही चहा ठेवलेली इथं. जेवण करून मस्तपैकी थोडा आराम करून घेतला. त्यानंतर उठलो, हातपाय धुवून असा चहा ठेवला सर्वांसाठी. छान मस्त चहा उकळतोय, तेवढ्यात मी कपबशा लावून घेतल्या इथं. तर चला, आपला चहासुद्धा उकळून गेला. आता कपबशांमध्ये टाकते. अशा प्रकारे कपबशा मी इथं भरून घेतलेल्या आहे. बाकीजण चहा घेता, बाकीजण नाही घेत. बाकी जणांसाठी सरबत केलं होतं. आज तो पण शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेलाच आहे. तर चला, कप भरून गेले. चला सर्व यूट्यूबच्या ताईंनो, चहा प्यायला. तर आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूबच्या ताईंना बाय बाय.